मी मागे पण म्हणाले, समजा ते फॉरेनर उतरले तर ते जेवायला काय उलव्याच्या धाब्यावर जाणार आहेत किंवा अजून ते बेलापूरच्या कट्ट्यावर जाणार, त्यांच्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल्स लागतात.
नव्याने सुरू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टर्मिनलचे उद्घाटन आठ ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडत असताना मात्र विमानतळाच्या कामामध्ये अद्यापही परिपूर्णता नाही. त्यामुळे विमानतळाचे काम अर्धवट असतानाही विमानतळाच्या उद्घाटनाची घाई का करण्यात आली, असा सवाल उद्योजक विजय शिरढोणकर यांनी केला आहे. तसेच उद्घाटनाच्या दिवशी स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचे नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर करावे आणि प्रत्यक्ष विमानाचे उड्डाण हे स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त तेरा जानेवारी रोजी करून दिबांच्या स्मृतीला देशाच्या वतीने अभिवादन करण्याची मागणी देखील यावेळी त्यांनी यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केली. त्याचबरोबर येत्या आठ ऑक्टोबर रोजी दिबांचे नाव जाहीर केले नाही तर प्रकल्पग्रस्त जनता रस्त्यावर उतरेल, असा इशाराही यावेळी विजय शिरढोणकर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर, प्रक- प्रकल्पग्रस्त आहे. अं, येत्या म्हणजे परवा आठ तारखेला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी येत आहेत. ते या अगोदर सतरा सप्टेंबर, वीस सप्टेंबर अशा तारखा पुढे गेल्या, त्याच्यानंतर तीस सप्टेंबर, आता ते नक्की येणार आहेत. आठ तारखेला ते नक्की येणार आहेत. पण त्यांना मी मागच्या वेळेला पण सांगितलं, विनंती केली होती की इथे देवा भाऊ आले होते, जे आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पाहणी केली होती जून जुलैच्या दरम्यान. माझं त्यांना असं म्हणणं आहे की त्यांनी आता सांगितलं की अं, नाव दिल्यानंतर त्याची प्रक्रियेसाठी काहीतरी तीन महिने लागतात. मग तुम्ही त्यावेळेला आले होते, त्यावेळेला जून जुलै पासून आज तीन महिने झाले असते, मग ती प्रक्रिया पुन्हा त्यासाठी वेळ गेला नसता, तेव्हाच करायला पाहिजे होतं. आता तुम्ही तीन महिन्यासाठी ठीक आहे, हरकत नाही. आता मी त्याच्यातला काही तज्ञ नाही, असतील लागत असतील, तुम्ही तीन महिने काय तीन वर्ष घालवा, पण नाव मात्र दोन हजार आठ पासून आम्ही बोंबलतोय, ते दोन हजार पंचवीस आलाय. ते नाव हे तुम्हाला आठ ऑक्टोबरला आल्यावर ज्याप्रमाणे तुम्ही विमानतळाचं उद्घाटन घोषणा करणार आहात, त्यावेळेला देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या हिंदुस्थानच्या पंतप्रधानांच्या मुखातून निघलं पाहिजे की या विमानतळाचं नाव असेल लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी, रायगड. नाही, हा तो आमचा समजा बाल हट्टच समजा. आता आमचं आम्हाला आमच्या पोरांना बाल बाळ होईल, पण आम्ही बाल हट्टच समजू. दोन हजार आठ पासून आम्ही भूमिका मांडली होती. मी माझ्या वडिलांचाच जी संकल्पना होती तीच भूमिका मी लोकांसमोर मांडली, हजारो लोकांसमोर मांडली, सातत्याने मांडत आलोय.
आज मला आनंद होईल, माझ्या वडिलांना किंवा दिबांना स्वर्गीय आनंद होईल ज्या दिवशी आठ तारखेला त्यांचं नाव घोषित होईल, तर त्या दोन माणसांना स्वर्गीय आनंद होईल की खरोखरच आपण मांडलेली भूमिका किंवा माझ्या मुलाने मांडलेली भूमिका ही आज देशात नाही तर विश्वास गाजते. माझं एकच म्हणणं आहे, समजा आठ तारखेला जरी येतात, तुम्ही मागे बघा, झूम करा, ते आता आपण हे विमानतळाचं गेट आहे आणि समोर मला वाटतं तो पोलीस स्टेशन होणार आहे. त्याच्यानंतर त्या विमानतळाच्या इमारती बघा, त्यांना आता पांढरा रंग देण्याचं काम चालू आहे. खरं पाहता हे सर्व काम पूर्ण झाल्यानंतर उद्घाटन व्हायला पाहिजे. हे म्हणजे अर्धवट विमानतळाचं अर्धवट उद्घाटन. कारण तुम्ही काय करणार, आता डोमेस्टिक आणि कार्गोचं उद्घाटन करणार आणि त्यानंतर तुम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टचं विमानतळ. आता विजय संगल साहेब आहेत जे एम डी, त्यांची काहीतरी मी मुलाखत कोणतरी मला पाठवली होती, त्यांनी सांगितलं की या डिसेंबरमध्ये नुसतं इंटरनॅशनल पण चालू होणार, आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ पण. मी त्यांना याद्वारे सांगू इच्छितोय, एक साधा माणूस आहे मी, अहो इंटरनॅशनल विमानतळाला इंटरनॅशनल दर्जा प्राप्त झालाय का इथे? इथे मेट्रो आहे तुमची, इथे तुमचा कोस्टल रोड झालाय, इथले रस्ते आता तुम्ही हिरवे हे दाखवा, हे हिरवे झाकले कशाला? मोदीजींना दिसू नये म्हणून. मोदीजींना कळणार का इथं काहीतरी घाण पडली, हे पडलाय, चिखल पडलाय आणि झाकलंय, फक्त झाकण्याचं काम केलंय तर जेणेकरून पंतप्रधानांना दिसू नये, अर्धवट काम आहे. एक लक्षात घ्या, इथे जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल तेव्हा तेव्हा विविध जगा जगातील विविध लोक फॉरेनर इथे येतील. ते मागे पण म्हणाले, समजा ते फॉरेनर उतरले तर ते जेवायला काय उलव्याच्या धाब्यावर जाणार आहेत किंवा अजून त्या बेलापूरच्या कट्ट्यावर जाणार, त्यांच्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल्स लागतात जे आजपर्यंत तयार झाले नाही, भविष्यात ते तयार होतील. म्हणून मी मागणी करतोय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडे विनंती करतोय की तुम्ही आठ तारखेला आल्यानंतर विमानतळाचं नाव जसं तुम्ही सुरू झालं असं घोषित कराल तसं लोकनेते दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव द्या. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्ष विमान, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर केलं तर बघा प्रत्यक्ष, आता ऑक्टोबर गेलाय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, प्रत्यक्ष विमान जर तुम्ही तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला उड्डाण केलं तर या इतिहासामध्ये याची नोंद होईल की शंभरवी जयंती ज्या माणसाची होती, जन्मशताब्दी, त्या दिवशी या विमानतळाला नाव त्यांचंच मिळालं आणि त्याच दिवशी हे विमानतळाचं प्रत्यक्ष उड्डाण झालं.
तमाम प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांना मी विनंती करेन, जर आज ऑक्टोबरला मोदी साहेबांनी नाव घोषित केलं नाही तर पहिला जसा मी डोंगरावरून हाक आम्ही दिली, आता हाक असणार आमची समुद्रामधून. समुद्रामध्ये म्हणजे आम्ही होड्या उतरवणार. आमच्या दिवाळा गाव असेल, आमच्या कोंबड उजे मोहा, आमचे जे कोळी समाजाच्या ज्या होड्या आहेत त्या समुद्रामध्ये उडू उतरवू आणि तिथून हाक देऊ. त्याच्यानंतर उपोषणाला बसून वेगवेगळे प्रकार आहेत आमच्याकडे, वेगवेगळे अस्त्र शस्त्र आहेत आमच्याकडे. एक लक्षात घ्या, हा जो भूमिपुत्र आहे असं जातीवर जाऊ नये, पण काय म्हणतात एक मराठा लाख मराठा काहीतरी घोषणा आहे, पण एक आगरी लाखात भारी ही आमची भूमिका आहे. एक आगरी लाखात भारी. आणि मग आमच्याकडे शस्त्र असतात, कुठली शस्त्र असतात, वेगवेगळे आयुध आहेत आमच्याकडे पूर्वीपासूनचे आहेत. आमच्या कोळी कोळीकडे काठी असते मच्छी कापाला, काठी असते शेतीच्या, असा काय वापर करता आला तर खरं म्हणजे आयुष येईल बोललो तर, पण तसा काय वापर करता आला तर ती लोक आमची पेटलेली असतील. या नावातच आगरीमध्ये आग आहे आणि मग लोक त्याचा जो उद्रेक होईल तो मात्र या देशामध्ये अगदी वेगळा होईल. करतोय कोंबड उजे, तरघर, उलवा, गणेशपुरी, वाघिवलीवाडा, वाघिवली, वरचा ओवळा, कोली, कोपर, चिंचपाडा, ही दहा गावं आहेत. हे दहा गावांनी म्हणजे देशामध्ये आम्ही जे प्रकल्पग्रस्त आहोत, दोन वेळा प्रकल्पवादीच झालो. आजपर्यंत दोन वेळा प्रकल्पवादी कोण आहे का हो? पहिल्यांदा आमची सुपीक जमीन घेतली, हात शेतीची जमीन, ती नवी मुंबईच्या निर्मितीसाठी सिडकोने घेतली. त्याच्यानंतर आम्हाला हाक दिली की बाबा तुम्हाला इथून जायचं आहे, या इथे विमानतळ येणार आहे, देशाच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी आम्ही तो देखील त्याग करायला तयार झालो. पण आमची सुरुवातीपासून मागणी होती की या देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, विकासासाठी जर आम्हाला आमची घरदारं सोडायची असतील तर आमचं पुनर्वसन सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. त्याचबरोबर आमची जी संस्कृती आहे, आमच्या आगरी कोळी कराडी जे काय आमची मंडळी असतील इथे समाजातली, त्या संस्कृतीशी निगडीत असणारा आमचा तो गाव वसला गेला. मोदी साहेब आमचा बापूस बी आमचा ना आमची आईस पण आमची. आम्ही दहा गावांनी आमच्या जमिनी दिल्या, घरादारा सोडली, मग आमच्याच जमिनीत विमानतळ बसवलात तुम्ही न मग त्याला दिबा पाटलाचं नाव द्यायला हरकत काय तुमची? नाव द्यावाचं आहे तर आता आठ तारखेला द्या. मक्षी कणाला प्रश्न हा आमच्या अस्तित्वाचा न भूमिपुत्रांच्या न्याय हक्काचा. दोन हजार आठ सालापासून कौशीनी बोंबलतो, मना लोकांनी यारा ठरवलाय न बोलतान विमानतळाला नाव दिबांचं नाही द्यावाचं तुझ्या, देतील त्यांचंच, त्यांचंच म्हणजे मोदींचं.
तर हे खोटा असून दे, द्या नाव दिवांचा दोन हजार पंचवीस आला. आता अजून तीन महिने लावू नका. अजून लावलं जरी ती तीन वरीस कागदा जमवाला, नाव तेच दिवशी द्या जेव्हा तुम्ही याल दिबांच्या नगरीन. आमची विनंती हाय तुमचे कर, बघा विचार करा आणि द्या- नाव द्या आठ तारखेच्याच दिवशी.